श्री नवनाथ ग्रंथ कथासार अध्याय अठ्ठावीस पिंगलेचा अग्निप्रवेश आणि भरतरीचा शो श्री श्री गुरु दत्तात्रेयांकडून अनुग्रह प्राप्त झाल्यावर त्यांच्याकडून बारा वर्षाची मुदत मागून घेऊन भरतरी सैन्यासह अवंतीस परतला पिंगलेसह त्याचा प्रपंच पुरोव्रत सुरू झाला एके दिवशी रात्रीचे भोजन झाल्यावर तो पिंगल्याच्या महालात गेला तेथे ती दोघी एकमेकांशी प्रेमळ गुजगोष्टी करू बु� लागली पिंगला म्हणाली महाराज तुमचे माझ्यावरील निसीम प्रेम पाहून मला माझ्या भाग्याचा हेवा वाटतो आपण दोघे एकमेकांसाठी जन्माला आलो आहोत तुमच्या वाचून मी जगू शकत नाही मला मरण यायचेच असेल तर ते तुमच्या आधी यावे तसे झाल्यास मी स्वतःला भाग्यवान समजेल ते ऐकून भरतरी म्हणाला प्रिय मरण कोणाच्या हातात आहे काय जर तुझ्या आधी मला मरण आले तर तू काय करशील ते ऐकून पिंगलीच्या डोळ्यात अश्रू तरळले ती म्हणाली नाथ दुर्दैवाने तसे झाले तर मी तुमच्यासह प्रवेश करीन त्यावर भरतरी म्हणाला अगं बोलणे आणि करणे यात जमीन आस्मानाचे अंतर असते या जगात या जगात प्राणाहून प्रिय अशी कोणतीच गोष्ट नाही जेव्हा गमजा करू नकोस तेव्हा गमजा करू नकोस पिंगला म्हणाली नाथ उगीच कशाला सतीची परीक्षा घेता मी मला वैधव्याचा कलंक कधीही लागू देणार नाही त्यावर भरतरीने कोणतेही भाष्य केले नाही तिच्या तिची युक्तीने परीक्षा घ्यावी असे ठरवून तो गप्प बसला पुढे काही दिवसांनी भरतरी शिकारीसाठी अरण्यात गेला असताना त्याला आठवण झाली तिच्या भाषणाचा खोरे खोटेपणा पाहावा म्हणून त्याने एका मृगाला मारली त्याच्या रक्तात आपली वस्त्रभूषणी भिजवली ती एका विश्वासू सेवकाकडे दिली व म्हणाला तो अवंतीला जाऊन या वस्तू पिंगलेला दाखव आणि अरण्यात शिकार करताना वाघाने घालून प्राण घेतला असे सांग हे काम गुप्तपणे झाले पाहिजे भरतरीच्या आज्ञेनुसार त्या त्या सेवकाने पिंगलीची भेट घेऊन वस्तू तिला दाखवल्या आणि भरतरीच्या निधनाची दुःखद वार्ता तिला सांगितली ते ऐकून पिंगलीला मोठा धक्का बसला ती मोठमोठ्याने आक्रोश करू लागली तिने तिचे रण्ये ऐकून भरतरीच्या इतर स्त्रियाही भयभीत झाल्या पती निधनाचे व्रत ऐकून ते त्यांनी ही एकच आकांत मांडला हा हा ही वार्ता आणि सावले आणि निर्धार करून सेवकांना चिता तयार करण्यास सांगितले त्यानंतर भरतरीचे मुकुट आणि त्याचे वस्त्रे व आभूषणे परिधान करून तिने सतीचे वाण घेतले आणि आप्तजनांसह स्मशानात जाऊन स्वतःला त्या अग्निकुंडात अग्नि दिले दुःखी प्रशासन भडकलेल्या नगराकडे परतले ही घटना घडली तेव्हा शुभ विक्रम सुमती प्रधान आदी सर्व मान्यवर मंडळी मिथिला नगरी स राजा सत्यवर्माला भेटावयास गेली होती त्यामुळे राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या त्यांचे पिंगलेच्या हट्टापुढे काही चालले नाही तसेच पिंगलेस निरोप देऊन निघालेला सेवक होऊन भटकत राहिला त्यामुळे भरतरीलाही प्रकारे केवळ पिंगलेचा दुर्दैवी मृत्यू सायंकाळच्या सुमारास मृगया आटोपती घेऊन भरतरी आपल्या सैनिकांसह नगराकडे निघाला तेव्हा त्याच्या मनात एकसारखा पिंगलेचाच विचार घोळत होता आपल्या निधनाच्या वार्ताने तिची काय अवस्था झाली असेल तिने काही बरे वाईट तर करून घेतले नसेल ना अशा हो तो तो नगरदारी आला तेव्हा त्याला पाहून रक्षकांना आनंद झाला त्यांनी त्या दिवसाचे नगरव्रत त्याला सांगितले आणि शोकावेगाने व्याकुळ होऊन पिंगला सती गेल्याची दुःखद बातमी त्याच्या कानावर घातली त्या भयंकर वार्तेने भरतरीच्या पायाखालची वाळू सरकली दुःख झाल्यामुळे रडत तो जीवाच्या आकंताने स्मशानाकडे धावला तेथे प्राणत्याग ते करण्यासाठी चिते तोडी मारण्यास उद्युक्त झाला पण त्याच्या बरोबरीच्या मान्यवरांनी त्याची समजूत काढली व त्याचे सैन्य चितेला वेडा घालून बसले त्यामुळे भरतरी निराशाने सुस्करा टाकू लागला पिंगलेचे गुण रडू लागला शोकामुळे त्याला वारंवार वार येऊ लागली त्यावेळी तो सुखरूप असल्याचे कळताच त्याच्या सांत्वन करण्याचा खूप प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही पिंगलेच्या चितेचे राखण करीत व अन्नपाणी वर्ज करून तो, तो तेथेच ते राहिला इकडे आवंतीचे व्रत मिथिलेत कळताच तेथील मंडळींनाही मोठा धक्का बसला सुमती प्रधानास रोडू आवरेना राजप्रसादात सर्व शोकाला विक्रमादी सर्व मंडळी त्वरी परतली त्या सर्वांनी भरतरीची शेवटी उत्तर क्रिया केली पण पिंगलेच्या शोकात मग्न झालेल्या भरतरीने आपले स्थान सोडले नाही आपल्या दुर्दैवाला दोष देत आणि पिंगलेच्या नावाचा उच्चार करीत तो आला दिवस घालवू लागला अशी बारा वर्षी लोटली या सर्व क्लेशामुळे त्याचे शरीर क्रुश झाले त्याची अवस्था पाहून सूर्याला पुत्र मोहाने व्यतीत होऊन तो दत्ता गेला त्यांना स्थिती सांगितली त्यांनी अंतर्दृष्टीने सर्व प्रकार जाणला व सूर्याला धीर देत म्हणाले आपण चिंता करू नका माझा शिष्य मचिंद्र याचा शिष्य गोरक्षनाथ याला मी त्याच्याकडे पाठवतो तो त्याच्या हिताचे दृष्टीने योग्य तेच करील ते ऐकूण सूर्य समाधानाने सुस्थानी गेला